मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, वडकी येथे होतं आहे एक हिंद केसरीचं मैदान मित्रांनो, आणि त्या मैदानातील मित्रांनो काही गटांचे मित्रांनो आपण तुम्हाला निकाल सांगणार आहे. मित्रांनो, गट क्रमांक एकचा निकाल आहे. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पैलवान साईनाथ रघुनाथ भवर ही गाडी मित्रांनो सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो. ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर उमरे पैलवान साईनाथ रघुनाथ भवर यांचा मित्रांनो चित्र्या पळाला आणि शिवम डेरी दहीगावकरांचा पाखऱ्या पळाला मित्रांनो. सुंदररित्या गाडी पळवली मित्रांनो. सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकर भोर यांनी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक दोनचा निकाल मित्रांनो. तास वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल पळाला. अशोक मामा दगडे, प्रज्वल शेठ दगडे यांचा लक्षा लक्षा बावधन ग्रुप यांचा लक्षा पळाला मित्रांनो. सुंदररित्या गाडी पळवली अक्कू ड्रायव्हर अपशिंगेकरांनी, गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तीनचा निकाल. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव सांडू मिस्त्री तळेगाव ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. आई तुळजाभवानी प्रसन्न गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव यांचा मित्रांनो हरण्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक चार तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी कानिफनाथ प्रसन्न किरण महाराज कांबळे काळे काळेवाडी ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक पाचचा निकाल. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी हॉटेल सागर शाहिदबाई मुलानी नातेपुते ही गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली मित्रांनो. हॉटेल सागर शाहिद भाई मुलानी नातेपुते यांचा सचिन पळाला आणि श्रीनाथ ज्वेलर्स आंबे आंबेगाव राजू पाटील आगाशिवनगर यांचा लक्षा पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. गट क्रमांक सहाचा निकाल मित्रांनो. सोनाई गार्डन उरई देवाची रमेश आप्पा भाडे यांचा चंदर पळाला मित्रांनो. सुंदर गाडी पळाली. गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक नऊचा निकाल आहे मित्रांनो. यश बापू शेठ आंबी आंबेकर वडकी पुणे, सोहम जगदीश बापू शिंदे उरई देवाची यांचा पिस्टन बावीस अकरा पळाला आणि शिरवडेकरांचा संग्राम पळाला मित्रांनो. सुंदररित्या गाडी पळवली सनी ड्रायव्हर उरईकरांनी. गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली मित्रांनो. सुंदर अशा गाड्या पळाल्या. चालकांचं मालकांचं मित्रांनो वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये गट पास केल्याबद्दल हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आणि सेमी.